न केलेल्या कामाचं श्रेय घेणाऱ्या आमदाराचा न केलेल्या कामांचा श्रेय घेणाऱ्या आमदारांचा
निषेध असो. निषेध असो.
त्या काळामध्ये पंकज भालेकर आणि तिथला सगळा आमचा 4 लोकांचा पॅनल होतं, ते निवडून आलेलं होतं. त्या सगळ्या सहकारी मित्रांना विचारा, तिथं किती एकर जागा आपण दिली अजित? 59 एकर. पहिल्यांदा किती कोटी रुपये मागितले होते? 125 करोड रुपये त्यांना मागितले होते. आपण तिथं आल्यानंतर 1 रुपया न घेता 59 एकर जागा नागरिकांच्या करता देऊन टाकली.
मी तुम्हाला आयुक्ताची टिप्पणी सुद्धा दाखवतो की दादांच्या सूचनेनुसार त्यावेळेस ज्यावेळेस आता राजकीय परिस्थिती जरी वेगळी असली तर त्यावेळेस आयुक्ताची कार्यालयीन टिप्पणी याच्यामध्ये डायरेक्ट उल्लेख आहे की म्हटलंय की या माजी नगरसेवक पंकज भालेकर यांच्या सांगण्यानुसार याच्या पत्रांना अनुसरून या ठिकाणी खेळाचं मैदान, बायोडायव्हर्सिटी प्रकल्पाबरोबरच कुस्तीचा आखाडा असेल, टर्फचे मैदान असेल, बैलगाडा घाटाचे नूतनीकरण असेल, याच्या सर्व बाबींचा याच्या स्विमिंग पूल पण व्हावा अशी सुद्धा बाब याच्यामध्ये उल्लेख केलेली आहे.
आम्हाला खूप आनंद झाला, परंतु आता हे श्रेय घेण्याचे काम हे आमदार करतात, त्याबद्दल आम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला याचं दुःख होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर होते. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज विकास कामाच्या उद्घाटनाचा, त्याचबरोबर विविध प्रकल्पांच्या भूमिपूजनाचा धडाका आपल्याला पाहायला मिळाला. मात्र आज तळवडेमधील जे बायोडायव्हर्सिटी पार्कचं भूमिपूजन झालं त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता श्रेयवादाला सुरुवात झाली आहे, कारण या ठिकाणचे जे स्थानिक नगरसेवक आहेत, जे माजी नगरसेवक आहेत, ते आता आक्रमक झालेत. हा श्रेयवाद आता भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये पाहायला मिळतोय. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणचे माजी नगरसेवक आहेत भालेकर साहेब. एकंदरीत आपण पाहतोय आज अजितदादांनी या ठिकाणच्या बायोडायव्हर्सिटी पार्कचं भूमिपूजन केलंय, काय सांगाल?
खरं पाहिलं तर आज बऱ्याच वर्षांची प्रतीक्षा या ठिकाणी या प्रकल्पाकरता होती. आजच महानगरपालिकेच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी या ठिकाणी या प्रकल्पाचं ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे. खरंच या गोष्टीचा जर एक पाहिलं तर या परिसराच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बाब आहे, कारण की ही जागा ज्यावेळेस एक एवढी मोठी जागा आहे, ही जागा महानगरपालिकेच्या ताब्यात येण्यासाठी या ठिकाणी ज्यावेळेस महानगरपालिका 2017 मध्ये इलेक्शन झाले त्या ठिकाणी चारही नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी निवडून आले. त्यावेळेस महाविकास आघाडी सत्ता असताना त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी आमच्या इथे नगरसेवकांच्या मागणीनुसार ही जागा जवळजवळ 125 कोटीची जागा ही महानगरपालिका विनामोबदला आज मला वाटते आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इतिहासातली एक पहिलीच गोष्ट असेल की एवढ्या किमतीची जागा त्यांनी विनामोबदला या ठिकाणी महानगरपालिकेकडे दिली आणि त्यानंतर या प्रकल्पाला कुठेतरी सुरुवात झाली. म्हणूनच एक निश्चित आमच्या पाठपुराव्याला कुठेतरी या भागात एक मोठा प्रकल्प उभा राहतोय आणि याच ठिकाणी त्यावेळेस तत्कालीन त्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता असताना ज्यावेळेस अजितदादा उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही या प्रकल्पाबरोबरच की या भागामध्ये रेड झोन आहे आणि रेड झोन या भागामध्ये असलेल्या कुठल्याही बाकीच्या गोष्टी विकसित होत नाही, आपल्याला ज्या नागरिकांना मूलभूत सुविधा लागतात. त्यामुळे मग आम्ही त्यावेळेस आयुक्तांशी आणि दादांच्या बरोबर मिटिंग करून त्या ठिकाणी आमच्या या भागामध्ये सर्व बैलगाडा शौकीनासाठी बैलगाडा घाट असेल त्याचं नूतनीकरण करायचं, परत मैदान असेल त्या ठिकाणी टर्फचं क्रिकेटचं मैदान असेल, परत तिथे टेन्साईल रूपमधले नागरिकांसाठी एक सभागृह असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी ती
तर आपण पाहतोय तुमच्या हातात आता काही पत्र आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी आता श्रेयवाद सुरू झालाय. तुम्ही म्हणताय तुम्ही तत्कालीन जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस तुम्ही आणि तुमचे काही साथी नगरसेवक होते, त्यांनी अजितदादांकडे पाठपुरावा केला, तर त्यावेळेस हा प्रकल्प आता मोकळा झालेला आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
आता मला सांगा, त्याच्याबरोबर हे प्रकल्प होणार याचा कुठे त्यांनी उल्लेख केलेला नाही, पण त्याच्याबरोबर ती तिथं चांगला आत एक खेळाचं मैदान होणार आहे हे सगळं दिले. ह्याचं मी तुम्हाला आयुक्ताची टिप्पणी सुद्धा दाखवतो की दादांच्या सूचनेनुसार त्यावेळेस ज्यावेळेस आता राजकीय परिस्थिती जरी वेगळी असली तर त्यावेळेस आयुक्ताची कार्यालयीन टिप्पणी ह्याच्यामध्ये डायरेक्ट उल्लेख आहे की म्हटलंय की या माजी नगरसेवक पंकज भालेकर यांच्या सांगण्यानुसार याच्या पत्रांना अनुसरून या ठिकाणी खेळाचं मैदान, बायोडायव्हर्सिटी प्रकल्पाबरोबरच कुस्तीचा आखाडा असेल, टर्फचे मैदान असेल, बैलगाडा घाटाचे नूतनीकरण असेल, याच्या सर्व बाबींचा याच्या स्विमिंग पूल पण अशी सुद्धा बाब याच्यामध्ये उल्लेख केलेली आहे आमच्या आणि त्या होणार आहे याचा कुठेही उल्लेख केलेला नाही. मला काय म्हणायचंय की या ठिकाणी हा प्रकल्प मार्गी लागतोय, त्यावेळेस हा प्रकल्प मार्गी लागण्यासाठी अजितदादांचीच फार मोठी मदत त्यावेळेस झालेली आहे आणि आज इथे नागरिकांना एक चांगलं मैदान आहे. पण मला या ठिकाणी सांगायचे की आता शहरामध्ये जे फ्लेक्स लागलेत, जे शहरामध्ये आज फ्लेक्स लागलेत, या भागाचे भोसरी विधानसभेचे जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी श्रेय घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, पण हा एक केविलवाला प्रयत्न आहे. ज्या वेळेस जागा ताब्यात घेण्यापासून त्यांचं कुठेही जागा ताब्यात घेण्यासाठी महापालिका प्रशासनाला साधं पत्र नाही, त्यांना जागा ताब्यात ज्यावेळेस आमचा फोटो व्हायरल झाला, ज्यावेळेस ही प्रत आली की शासनाने महानगरपालिका जागा ताब्यात तो GR दिला, तो आल्यावर त्यांना जाग आली किंवा त्यांनी त्यावेळेस सुद्धा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला आणि आजही ते न केलेल्या कामाचे श्रेय घेतात. गेल्या 10 वर्षात तुम्ही पाहिलं, आता संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण 10 वर्षात त्यांनी काय केलं, इतरांच्या कामांचं, नगरसेवकांच्या कामाचं श्रेय घेण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलेला आहे, तीच धडपड त्यांनी केलेली आहे. सगळ्या नगरसेवकांची कामं आमदारांनी केली. अरे मग महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस नगरसेवक असतात, नगरसेवक विधानसभेचे सभासद तसे आमदार असतात, त्यांनी तिथली कामं सांगावं ना, इथल्या महानगर नगरसेवकांच्या कामावरती डल्ला मारायचा आणि सांगायचं मी केलं, त्या गोष्टीचा या ठिकाणी आमच्याकडनं सगळ्या तवडे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतोय.
नेमकं काय कारण आहेत ज्यांनी तुम्हाला वाटतंय की जे आमदार महेश लांडगे आहेत ते या प्रकल्पाचं श्रेय घेतात? आज भूमिपूजन झालं होतं, अजित दादा बरोबर स्टेजवर देखील ते होते, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
कारण की त्यावेळेस अजितदादांचा या कामामध्ये फार मोठा सहभाग आहे, कारण त्यावेळेस ही जागा अजितदादांनी विनामोबदला आमच्या या सर्व चारही नगरसेवकांच्या एक मागणीनुसार बरेच वर्ष आम्ही पाठपुरावा करून त्यांनी दिली. त्यांच्याकडनं ह्या प्रकल्पाला त्यावेळेस फार मोठी मदत झालेली आहे. आणि ह्या ज्यावेळेस ही जागा ताब्यात आली तर ह्याच्या ठिकाणी उद्यान होऊ नये, या ठिकाणी कुठला मोठा प्रकल्प होऊ नये, कारण या ठिकाणी चारही नगरसेवक राष्ट्रवादीचे असल्यामुळे या विद्यमान आमदार भाजपचे इथले भोसरीचे, त्यांनी इथं काही होऊ नये, त्यामुळे कायम विकासाला या ठिकाणी एक दाबण्याचा प्रयत्न केला, काम या ठिकाणी होऊ नये. आणि ज्यावेळेस आता परिस्थिती राजकीय बदलली, महानगरपालिकेचा कार्यकाळ संपला आणि त्यानंतर त्यांना उपरती झाली की आपण या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. आता बायोडायव्हर्सिटी पार्क हे ऑलरेडी सगळं पूर्वनियोजित होतं आणि त्या ठिकाणी बाकीच्या सुविधा पण इथल्या नागरिकांकरता बायोडायव्हर्सिटी ठीकच आहे, आपल्या प्रभागाचा शहराच्या नावलौकिकात एक चांगला भर पडणार आहे, त्याबद्दल म्हणजे चांगलंच एक काम होणार आहे. पण याबरोबर येथील नागरिकांना इतर सुविधा मिळाव्या त्याचाही आम्ही त्या सहभाग करून घेतलेला आहे. हे त्यांना साधी त्यांना ती कल्पना सुद्धा नाहीये की याबरोबर काय काम आहे. फक्त एखाद्या कामाचं फक्त या मतदारसंघाचा आमदार आहे म्हणून न केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं एवढंच त्यांनी 10 वर्ष केले. आता जर पाहिलं तर या मतदारसंघातला नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो महाविकास आघाडीला ज्या प्रमाणात मिळतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलीत. आणि निश्चितच असं कुठल्याही कामाचं श्रेय घ्यायचं, कुठल्याही कामाचं कुठेही जायचं मग मी केलं म्हणून सांगायचं, असा त्यांचा या ठिकाणी गावगाव चालू आहे, बाकी काही नाही. हे काम, हे श्रेय संपूर्ण प्रकल्पाचं येथील राष्ट्रवादीच्या आमच्या सर्व नगरसेवकांचं आहे. आमच्या या ठिकाणी तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादांची या ठिकाणी त्या प्रकल्पाला त्यावेळेस जागा ताब्यात घेण्यासाठी फार मोठी मदत झाली.
खरं तर जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला होता की या Bhosari Vidhansabha मतदारसंघात फ्लेक्सबाजी चालली, म्हणजे आज जे भूमिपूजन झालं त्याची फ्लेक्सबाजी महेश दादा त्यांच्या माध्यमातून करतात आहे. नेमकं काय उल्लेख होता त्या फ्लेक्स, जी फ्लेक्सबाजी चालली त्याच्यावर काय उल्लेख होता नेमका?
त्याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटी या प्रकल्पाचं भूमिपूजन आहे, त्यांनी त्यांचं म्हणणं आहे त्यांनी न केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी दाखवलंय, पण इथल्या सगळ्या जनतेला माहिती आहे 8 वर्षापासून याच्यात बरेच उलथापालथ या प्रकल्पात झाली, बराच वेळा काय काय झालं. त्याच्यावेळेस आम्ही तिथं एक गार्डन पण केलं छोटंसं, इथे जॉगिंग ट्रॅक केलं, याचं पण त्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते, अजितदादांच्या हस्ते त्यावेळेस जो का स्वतःहून त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. आणि या ठिकाणी आमच्याकडे जाहीर कार्यक्रमाच्या अजितदादांची एक व्हिडिओ क्लिप आहे, त्या व्हिडिओ क्लिपमध्ये ज्यावेळेस ह्याचं उद्घाटन झालं जॉगिंग ट्रॅक आणि उद्यानाचं, त्यावेळेसची क्लिप आहे, त्यांनी सांगितले की बा त्या ठिकाणचे चारही नगरसेवक राष्ट्रवादीचे आमचे पंकज भालेकर असतील व इतर असतील त्यांच्या मागणीनुसार आम्ही ती 125 कोटीची जागा महानगरपालिका विमान मोबदला दिली, अशी एक व्हिडिओ क्लिप सुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो. म्हणजे दादांनी सुद्धा त्यावेळेस त्या उद्घाटनाचा उल्लेख केलेला आहे त्याचा.
तुमचा स्पष्टपणे आरोप आहे की या संपूर्ण प्रकल्पाचा पाठपुरावा तुम्ही केला आणि याचं श्रेय महेश दादा लाटण्याचा प्रयत्न करतात.
मग हा आरोप ना आहेच आहे, त्यांना न केलेल्या कामाचं श्रेय करण्याचा 10 वर्षात फक्त त्यांनी तेवढंच काम केलेलं आहे. या ठिकाणी दुसरे प्रकल्प जे महत्वाचे प्रकल्प ते राहिले, फक्त त्यांचं कसं आहे की दाखवायचं म्हणजे प्रकल्पाला सुरुवात पण नसते झालं तर लगेच त्याचं कुठेतरी श्रेय श्रेय घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. प्रकल्प तो मार्गी लागलेला नसतो. पण हा जो प्रकल्प आहे डे 1 पासून ते 10 वर्षापासून आमदार होते, त्यांनी कधी जागा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न नाही केला. का नाही केला प्रयत्न? त्यांनी जागा ज्यावेळेस ताब्यात आल्यानंतर तुम्हाला उपलब्धी झाली तो प्रकल्प करायचा आणि त्यानंतर तिथं काय करायचं ते पण त्यावेळेस आम्ही नगरसेवक असताना त्यांनी ढुंकूनही ते बघितलं नाही. का तर तिथं राष्ट्रवादीच्या लोकांना श्रेय जाईल म्हणून इथं प्रकल्प कसा या ठिकाणी अडवला जाईल एवढंच काम त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे. त्यामुळे ह्याचं श्रेय फक्त इथल्या आमच्या चारही नगरसेवक, राष्ट्रवादीच्या चारही नगरसेवकांना जाते, इथल्या सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना जाते. आणि ह्याचं त्यावेळेस त्या तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादांनी त्या ठिकाणी जी विनामोबदला जागा दिली त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
या ठिकाणी तळवडे गावामध्ये बायोडायव्हर्सिटीचं आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आमच्या तळवडे ग्रामस्थांना खरं आज आनंदाचा दिवस आहे, कारण गेले 2017ला ज्यावेळेस आम्ही पूर्ण आमचा राष्ट्रवादीचा पॅनल निवडून आला, त्याच्यानंतर आम्ही चौघांनी आपले पिंपरी चिंचवड महापालिकेचे कमिशनर असतील, अजितदादा असतील, यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून खरं तर ही जागा MIDC कडे होती. त्याच्यानंतर महापालिकेकडे हँडओव्हर करण्यासाठी अजितदादांच्या माध्यमातून आम्ही चौघांनी या ठिकाणी प्रयत्न केले. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने ही जागा महापालिकेकडे आली आणि खऱ्या अर्थानं आज त्याचं उद्घाटन होते. आम्हाला खूप आनंद झाला. परंतु आता हे श्रेय घेण्याचे काम हे आमदार करतात, त्याबद्दल आम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला याचं दुःख होते, कारण हे श्रेय आम्हाला भेटलं पाहिजे. केलेल्या कामाचं श्रेय नगरसेवक हे स्थानिक नगरसेवक असतात आणि त्यांच्या माध्यमातून हे काम झाले, तरी मी याचा निषेध करतो.
जाणून बुजून ठरवलं जात आहे का की राष्ट्रवादीच्या हे चार नगरसेवक ज्यांनी पाठपुरावा केलाय त्यांना श्रेय भेटू नये म्हणून सगळं?
हो, जाणून बुजून हे केलं जाते, कारण आम्ही पाठपुरावा केलाय त्याचं श्रेय आम्हालाच भेटलं पाहिजे.
खरं तर आपल्यासोबत या ठिकाणचे माजी नगरसेवक पंकज भालेकर होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठा श्रेयवाद आता रंगलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या तळवडेमध्ये असणाऱ्या बायोडायव्हर्सिटी पार्कचं जे आहे भूमिपूजन झालं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा सगळा तळवडेचा परिसर आहे, रेड झोन मध्ये येतो. या ठिकाणी खूप अटी तटीच्या शर्तीमध्ये जे आहे आपण पाहू शकतो हा भूमिपूजनाचा जे कार्यक्रम होता तो मार्गी लागलाय. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर आमदार महेश लांडगे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे स्थानिक या ठिकाणचे माजी नगरसेवक आहेत, त्यांच्यामध्ये आता श्रेयवाद रंगलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.